झालेला आहे तो आत्ता पाऊस झालेला आहे ज्यादा, म्हणजे जो पूर्वी आमच्या इतर ठिकाणी मे जून जुलैमध्ये झाला, तुमचा पाऊस झाला तो ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जादा झाला, त्यामुळं अडचण ती आहे. तो सप्टेंबर तुमच्या त्यामुळे पंचनामे सगळे पंचनामे एक गुंठ्याचा पण पंचनामा आम्ही सोडणार नाही. एक गुंठे सगळे पंचनामे केले तर तुम्ही काळजी करू नका. आणि त्या त्याची नुकसान भरपाई तुम्हाला सगळे दहा दिवसात पंचनाम्याला दहा दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी सगळे नुकसान भरपाई तुम्हाला दिली जाईल, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला आलोय.
शेवगाव तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे हे शेवगाव तालुक्यातल्या भगूर येथे पोहोचले. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आपली व्यथा मंत्री महोदयांसमोर मांडली. कृषीमंत्री भरणे यांनी अधिकाऱ्यांना निर्देश देताना सांगितलं की सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे तातडीनं करावेत, एकही शेतकरी वंचित राहता कामा नये. प्रत्यक्ष बांधावर जाऊन सर्व अधिकाऱ्यांनी पंचनामे करून घेण्यात यावे असे आदेश कृषीमंत्र्यांनी या दौऱ्याप्रसंगी दिले. नुकसान भरपाई येत्या दहा दिवसात किंवा दीपावलीच्या पूर्वी सर्वांच्या खात्यावर जमा केली जाईल अशी ग्वाही देखील कृषीमंत्री भरणे यांनी दिली आहे.
सगळ्यांना माहिती आहे की या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अजून होऊ शकते, अजून हे संकट काय टळलेलं नाहीये. आज आपण सगळ्या राज्याचा जर विचार करायचा झाला तर राज्यामध्ये साधारणतः एकूण साधारणतः राज्यामध्ये जवळजवळ त्र्याऐंशी लाख एकराचं नुकसान, खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि आपल्या अहिल्यानगरचा जर विचार करायचा झाला तर अहिल्यानगरमध्ये साधारणतः सात लाख एकोणपन्नास हजार एकर शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यामध्ये ह्या महिन्यामध्ये सात लाख एकोणपन्नास हजार आजचा आकडा आहे आणि ह्या महिन्याचा जर आपण विचार केला तर ह्या महिन्यामध्ये सहा लाख चौतीस हजाराचं चौतीस हजार एकर क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे ह्या महिन्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के नुकसान हे ऐंशी पंच्याऐंशी टक्के म्हटलं तरी नुकसान हे महिन्यामध्ये झालेलं आहे. आणि मला आपल्या माध्यमातून अहिल्यानगरमधील सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या शेतकरी बांधवांना एक सूचित करायचं आहे, शेवटी हे निसर्गाचं संकट आहे आणि या संकटामध्ये आपल्या सगळ्यांना सामोरं गेलं पाहिजे. निश्चित प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्यांचं या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, काहींच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, काहींच्या घराची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी पशुधन वाहून गेलेलं आहे, काही ठिकाणी किंवा ज्या ज्या गोष्टी या अतिवृष्टीमुळं जे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, सामान्य नागरिकांचं झालेलं आहे, त्या सर्वांचे नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याचे सूचना आदेश या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी दिलेले आहेत. हे तिन्ही नेते आज संपूर्ण राज्यामध्ये दौरा करतायत. ते शेतकऱ्यांच्या व्यथा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला असणार आलेल्या संकटामध्ये शेतकऱ्याला धीर देण्याचं काम हे आम्ही सगळीच मंडळी राज्य शासनाच्या वतीनं करतोय आज. त्यामुळं निश्चित प्रकारे आपल्या जिल्ह्यातील मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगतो, ज्याचं ज्याचं नुकसान जे ज्या या अतिवृष्टीमुळे झालं असेल, ज्या त्या प्रकार झालं असेल, त्या सर्वांना नुकसान भरपाई ही पंचनामे पूर्ण झाल्यानंतर दहा दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी सर्वांना ही नुकसान भरपाई दिली जाईल. पीक विम्याच्या बाबतीमध्ये आज म्हणण्यापेक्षा आज आपल्याला जी एन डी आर एफ किंवा एस डी आर एफ च्या वतीनं जी मदत होती, जे सह जी होती, जे त्यांचं मदत असती ती आपण पहिल्यांदा ती आपण ते मदत ती आम्हाला घेतोय.
काल मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यामध्ये या आपत्तीबद्दल कुठलाही विषय घेण्यात आला नाही.
शेवगाव पाथर्डी तालुक्यात सरसकट.
कशा प्रकारे मदत केली जाईल या संदर्भात कसलीही स्पष्टता नव्हती,
तुम्हाला कोणी सांगितलं विषय घेतला गेला नाही?
पण काहीच स्पष्टता.
मंत्री मी आहे असं नाही, मी मंत्री मी आहे साहेब. विषय तिथं झाला, चर्चा झाली, त्यामुळे आम्ही पण सगळी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळाचे सहकारी असतील, शेवटी आम्ही पण शेतकऱ्याची मुलं आहेत. त्यामुळे शेतकऱ्याच्या अडचणीविषयी किंवा शेतकऱ्याला आता एवढा मोठा प्रसंग, एवढं एवढं अति हे झालं, त्यामुळे त्याची चर्चा तर झालेलीच आहे. त्यामुळे आज त्या चर्चा झाल्यानंतरच राज्यामध्ये सगळेच मंत्री, त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा त्यातले सगळे प्रमुख हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा करतायत, शेतकऱ्याच्या नुकसानीची पाहणी करतायत आणि जे नुकसान झाले त्या शेतकऱ्याला आज खरं तर आज नुकसान आहे, त्या शेतकऱ्याला आज धीर दिला पाहिजे. शेतकऱ्याला थोडं सांगित त्याला समजून हे केलं पाहिजे की बाबा शेवटी हे संकट आहे, हे काय कुणी वैयक्तिक कुणी घडवलेलं संकट नाही, हे निसर्गाचं संकट आहे आणि या निसर्गाच्या संकटामध्ये निश्चित प्रकारे आपण कुठंतरी त्याला एक कुठंतरी आपण उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी आज आम्ही सगळेजण फिरतोय, लोकांच्या व्यथा, लोकांच्या अडचणी ऐकतोय आणि यातनं सुद्धा आता आज लोकांचे सगळेच आम्ही फिरून येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या मिटिंगमध्ये बाबा आपण अजून शेतकऱ्याच्या दृष्टीने कुठलं हित निर्णय घेणं हिताचं आहे किंवा शेतकऱ्याला काय मदत केली पाहिजे ती मदत करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू. घरं वाहून गेले त्यांना किट आणि ताबडतोब जी आपण लगेच ताबडतोब जी मदत देतो ती कलेक्टर साहेबांना सांगा ताबडतोब ती मदत द्यायला आणि मदत पण द्यायला सांगा, ताबडतोब जी आपण मदत देतो.
पीक नुकसान तर आपण देतोय, मात्र काहीच्या जमिनीच वाहून गेलेल्या आहेत. अशासाठी आता काय वेगळं?
जमिनी वाहून गेलेलं सुद्धा आपल्याकडे पैसे आहेत, आपण जमीन वाहून गेलेलं सुद्धा आपण आपण त्यांना पण पैसे देतो.
यासाठी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना काटेकोर सूचना करण्यात आल्या असून या पाहणी दौऱ्यामध्ये भाजपच्या आमदार मोनिका राजळे याही सहभागी झाल्या होत्या. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.